हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आम्ही फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत चाललेलो आहोत नॉर्थ साईडला फिरायला आणि बऱ्याच दिवसापासून आमचा प्लॅनिंग होता की कुठेतरी जावं लाँग वेकेशनसाठी. 8 दिवसाचा आमचा हा प्लॅन आहे. सो आम्ही कुठे चाललेलो आहोत, तिथे जाऊन काय काय करणार आहोत हे सर्व तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवणार आहे. फक्त एवढीच हिंट देऊ शकते सध्या की आम्ही नॉर्थ साईडला चाललेलो आहोत आणि सध्या तिकडचं क्लायमेट एक नंबर आहे, ऑसम व्ह्यूज आहेत. सो तेच एन्जॉय करण्यासाठी चाललेलो आहोत. सो आता रेडी झालेलो आहोत आणि आता सगळं लगेज वगैरे पॅक केलेलं आहे. आता वाट बघतो आता निघायची फक्त, कारण गाडी पण खाली उभी आहे. सो आता इकडनं निघतो आणि जो काही पुढचा प्रवास असेल आणि आमचं मेन आम्ही कुठल्या लोकेशनला जाणार आहोत ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगणारच आहे. सो ते तुम्ही कंप्लीट व्लॉग बघा. म्हणजे इन फ्युचर जर तुम्ही कधी ह्या प्लेसला जायचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्हाला थोडीशी हेल्प होईल. सो आता रेडी आहोत, लगेज सगळं पॅक झालेलं आहे आणि आता निघायची वेळ झालेली आहे. सो चलो आता आम्ही इकडनं निघतो आणि आमचा जो काही प्रवास आहे आमच्यासोबत तुम्ही पण नक्की एन्जॉय करा. चला तर मग. चलो तर मग आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते एअरपोर्टला आणि आम्हाला जायचं आहे ते डिपार्चर गेट नंबर 1 टर्मिनल 1ने आम्ही जाणार आहोत. हे बघा, इथे लाईनीत सगळे उभे आहेत चेक इनसाठी आणि इथे बाहेरच्या बाजूला इथे पाहू शकतो आमचे व्हेकल आले ते या साईडला, इथे बाहेरच्या साईडलाच पार्क केले होते. त्यामुळे व्हेकल्स डायरेक्ट इथे येतात पार्किंगला बाहेर. आणि इथे ट्रॉलीज आहेत, तुमचं लगेज जास्त असेल तर तुम्ही इथे ट्रॉलीज पण कॅरी करू शकता, घेऊ शकता. चलो आता आम्ही एंटर केलेला आहे आणि आता बराच वेळ थांबायचं आहे कारण आमची जी फ्लाईट आहे ती आहे 4:25ला फ्रॉम mumbai to amritsar. तर आता इथे बसणार थोडा वेळ, थोडा वेळ ना बराच वेळ बसायचा आता आम्हाला. इकडे शॉप्स वगैरे आहेत. आता आम्ही जे आहोत ते आहोत टर्मिनल 1ला आणि मागच्या वेळेस आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा होतो टर्मिनल 2. तिथे बऱ्याच गोष्टी आहेत एक्सप्लोअर करण्यासारख्या, बघण्यासारख्या. ते इथे पाहूया काय काय आहे ते.
ओके, सो आता आमचं लगेज जे आहे ते आम्ही प्लेनमध्ये पाठवलेलं आहे, सगळं झालेलं आहे आणि आमच्याकडे आता आमचे बोर्डिंग पास पण आलेले आहेत. आता फक्त प्लेनमध्ये कधी जाऊन बसणार त्याची वाट बघायची आणि आता एअरपोर्टवरती कुठे काय काय आहे ते बघणार आहोत, फिरणार आहोत थोडंसं. कारण वेळ आहे ॲक्च्युली झोपेची, पण आता काय झोप तर येणार नाही, कारण झोपू तर शकत नाही, कारण आमची 4:25ला आहे प्लेन. तर चलो आता बघू काय काय आहे, दाखवते मी तुम्हाला एअरपोर्टवर काय काय आहे ते पहिले पाहूया. चलो आता आमची प्लेन कुठे आहे बघूया. amritsar, तेच ना, मला पण नाही दिसत आहे amritsar कुठे आहे.
कुठे amritsar?
हां, चंदीगड, अयोध्या.
पण टायमिंगच वेगळा आहे ना आपला, 4:25 ते लागलंच नाही.
ओके, आपण असं इथे पाहू शकतो आपले जे प्लेन ज्या टायमिंगला असेल ते इथे लावलेलं दिसेल. आणि आता आम्ही चाललो आहे वरती, गेट 21 to 31 वरती आहेत. खालचा परिसर असा आहे, अगदी शांत आहे कारण लोक बरीच कमी आहेत, कमी क्लाउड आहेत, शॉप्स पण ह्या साईडला बरेच कमी आहेत. आता वरच्या बाजूला जाऊन पाहूया कसं आहे ते. चला आता मगाशी लगेज आम्ही तिथे दिलं आणि आता पुढे आलो ते सेक्युरिटी चेकिंगसाठी. आतमध्ये व्हिडिओ शूटला मे बी अलाउड नसावं, सो आता पहिले आज जातो, चेकिंग वगैरे सगळं जे आहे ते करून घेतो आणि मग जे काय पुढे असेल ते तुम्हाला सांगतो. हे बघा इथे ना चॉकलेटचं शॉप आहे एक आणि हाऊस ऑफ कॅन्डी, बरेच व्हरायटीज आहेत एकदम. T2 पेक्षा ना T1 थोडं कमी क्राऊडी पण आहे आणि असे शॉप्स जे आहेत ना ते थोडे कमी आहेत, पण T2ला भरपूर क्राऊड असतो आणि प्लस शॉप्स पण बरेच असतात. असे इथे ना सिटिंग अरेंजमेंट आहे, ते तुम्ही येऊन आरामात बसू शकता, आराम करू शकता. Then असे क्रॉक्स अँड ऑल असे बरेचसे शॉप्स तुम्हाला दिसतील. शॉपिंग करायची असेल तर तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता. व्हेरी व्हरायटीज, भरपूर व्हरायटीज आहेत. चलो तर मंडळी आता वाजलेले आहेत 3:45 आणि फ्लाईट सुटायच्या बरोबर 25 मिनिट्स आधी अनाऊन्समेंट होतं की चेक इन करण्यासाठी. तर आता आम्ही चाललेलो आहोत गेट नंबर 22ला, जिथे आमची फ्लाईट आहे. आणि मस्त खूप एन्जॉय करता येतं. आम्ही रील्स वगैरे बनवले, ते मी दाखवेनच नंतर तुम्हाला शॉर्ट्समध्ये आणि इन्स्टा पेजवरती तुम्हाला नक्कीच दिसेल. चला आता आम्ही जातो गेट नंबर 22, जिथे आमची फ्लाईट आहे. 9 वर्षानंतर पुन्हा चाललेलो आहोत शिमला कुल्लू मनाली फिरायला. No Kullu, only Shimla and Manali.
तर मग मंडळी, आता आमचं प्लेन टेक ऑफ झालेलं आहे आणि आता 2 तास आहेत आम्हाला amritsarला पोचण्यासाठी. तर 2 तासामध्ये आम्ही amritsarला पोचणार. तर आता 2 तास आहेत मिळालेले, तर मग आता मस्त झोपून घेतो. 2 तासाचाच काय तो प्रवास असणार आमचा, पटकन पोचणार. आणि तुम्हाला भेटतो मी सकाळी उद्या amritsarला, amritsarच्या एअरपोर्टवरती. amritsar कसं आहे ते दाखवते. So till that, bye and good night. भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मंडळी. आणि आता वाजले सकाळचे 6:30 होत आलेले आहेत आणि आम्ही आता उतरलेलो आहोत ते amritsar एअरपोर्टला. आणि इथे मस्त थंडी आहे, टेम्परेचर आहे 9 ॲट प्रेझेंट. मस्त क्लायमेट आहे, मस्त चिल वातावरण आहे. तर आता आम्हाला इकडनं जायचं आहे ते आमच्या हॉटेलवर. ते इकडनं एअरपोर्टपासून साधारण 11 किलोमीटरच्या डिस्टन्सवरच आहे. तर आता आमची गाडी येईल थोड्या वेळेस, तोपर्यंत आमचं लगेज वगैरे आम्ही कलेक्ट करतो आणि मग ज्या हॉटेलवरती थांबणार आहोत तिथे जातो. <laughs>
इथे जायचं आपल्याला गोल्डन टेम्पल.
हळू हळू हळू.
मोकळा एअरपोर्ट आहे.
हो बघ ना, वॅकंट एकदम, काहीच नाहीये, म्हणजे माणसंच नाहीयेत. क्लीन आणि माणसं नसलेलं एअरपोर्ट.
तर मंडळी, हे आहे ते हॉटेल जिथे आम्ही आज स्टे करणार आहोत, हॉटेल नरुला ॲरम. आणि या हॉटेलमध्ये आज आमचा एकच दिवस असणार आहे, कारण आता उद्या आम्हाला निघायचं आहे ते कसोलसाठी. आणि हा आहे ह्या हॉटेलमधला रूम, स्पेशियस आहे. 3 जण आरामात स्टे करू शकतात, 3 किंवा 4 जण आरामात ह्या रूममध्ये स्टे करू शकतात.
amritsarला ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथे हा नाश्ता आहे, सँडविच, ह्याला काय म्हणतात, पराठा, कुलचा पराठा, पपई, ब्रेड पकोडा आणि हे मॅक्रोनी ना विथ सॉस. चलो let's enjoy the नाश्ता.
तर आता पोटभर नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही निघालेलो आहोत ते amritsar फिरायला. तर सगळ्यात आधी आम्ही जाणार ते गोल्डन टेम्पल. गोल्डन टेम्पल आम्ही दोनदा व्हिजिट करणार, एकदा सकाळी म्हणजे आता आणि नंतर मग परत एकदा संध्याकाळी, कारण संध्याकाळीसुद्धा गोल्डन टेम्पल पाहण्यासारखं असतं. सो आता इकडनं निघालेलो आहोत आणि बाहेरचा व्ह्यू बघत बघत amritsar सिटी एन्जॉय करत करत आता आम्ही गोल्डन टेम्पलपर्यंत जाणार.
तर मग मंडळी, आम्ही जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की गोल्डन टेम्पलला चाललो आहे, पण आता मध्ये थांबलोय आम्ही, म्हणजे उतरलोय, कारण गोल्डन टेम्पलच्या मध्ये तिथे जाताना ट्रॅफिक आहे. आणि आता आम्ही उतरून आलेलो आहे ते ऑटो रिक्षा. आणि इकडची ऑटो रिक्षा पाहू शकता, अशी ओपन ऑटो आहे. तुम्हाला मी दाखवते कशी आहे ती. हे बघा, अशा प्रकारची ऑटो रिक्षा आहे बघा. ह्या बाजूला पण एक आहे आणि हे बघू शकता अशा ऑटो आहेत. सो आम्ही आता ह्या ऑटो मधनं चाललोय. आधी आम्ही जाणार ते गोल्डन टेम्पल व्हिजिट करायला. आता पण जाणार आणि परत संध्याकाळी पण जाणार, कारण दोन्ही वेळेस व्ह्यू खूप छान असतात. आणि ते आजूबाजूला तुम्हाला मार्केट पण दिसेल, कपड्यांचा मार्केट वगैरे आहे, ते तुम्ही थांबून वगैरे घेऊ शकता सामान. आणि तिकडनं झाल्यानंतर मग जालियनवाला बाग तिथे जायचं आहे. असं जे काही असेल ते एका दिवसामध्ये पूर्ण जे काही असेल ते मी तुमच्यावर शेअर करेन. तर आता आम्ही आलेलो आहोत ते गोल्डन टेम्पल व्हिजिट करण्यासाठी आणि असा आहे सभोवतालचा परिसर. तर बघूया आता कसा आहे. फर्स्ट टाइम येतोय, सो व्हेरी एक्साइटेड. बघूया. इथे ना शॉपिंगसाठी बरेच ऑप्शन्स आहेत. इथे तुम्हाला ना दुपट्टा दिसतील वेगवेगळे, ज्याला फुलकारी असं काहीतरी म्हणतात. इथे बघू शकतो लाईनीत बरेच शॉप्स आहेत. या बाजूला सुद्धा असे बरेच लाईनीत शॉप्स आहेत जिथे तुम्ही शॉपिंग करू शकता आणि अगदी अट्रॅक्टिव्ह आयटम्स आहेत. आणि इथे बाहेरच्या बाजूला आपल्याला कडे दिसतील, व्हरायटीज आहेत बघा यांच्यामध्ये. 50 रुपये, 30 रुपये,
तुझ्याकडे आहे तसंच आहे.
गोल्डन कलर मध्ये आहेत, डिझाईन मध्ये आहेत, असे बऱ्याच व्हरायटीज आहेत. आणि अशी बरीचशी दुकानं तुम्हाला दिसतील जिथे तुम्ही शॉपिंग करू शकता. इथे ना तुम्हाला एक प्राचीन शनी मंदिर दिसेल, ज्याची स्थापना झाली होती 1761 साली आणि हे एक जुनं शनी मंदिर आहे. तर मग मंडळी हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहोत इथे मंदिराजवळ आणि हा आहे मंदिराच्या सभोवतालचा परिसर. ऊन पण आहे आणि थंड वारा पण आहे. हो,
खूप थंड आहे.
गोल्डन टेम्पल व्हिजिट करून झालं. आता आम्ही निघालेलो आहोत ते अटारीला म्हणजे वाघा बॉर्डरला, जिथे आपल्याला इंडिया पाकिस्तानची सीमा पाहायला मिळते. सोबतच तिथे चालू असलेली परेडसुद्धा पाहायला मिळते. पण इथे जाण्यासाठी टायमिंग आहे संध्याकाळी 5:30च्या आधी, म्हणजे अगदी 2 तास आधी जरी पोहोचलात ना, तुम्हाला जवळ तिथे बसून तिथे तो व्ह्यू आहे तो नक्कीच एन्जॉय करता येतो. चला आता जाऊन तिथे पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे ते.
ते स्नॅक्ससाठी पॉपकॉर्न वगैरे आहेत आणि असे आहेत एक दोन स्टॉल्स तुम्ही पाहू शकता. पाण्याच्या बॉटल्स, कोल्ड्रिंक्स वगैरे पण मिळतात.
इकडे त्यांचा पण असतो.
मंडळी, सनसेटची वेळ आहे आणि आपल्या इंडियाचा फ्लॅग, इतकं सुंदर दृश्य आहे ना, मस्त. चलो, आणि इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरवर आहोत.
बॉर्डर, इंडिया पाकिस्तान बॉर्डर.
BSF दिसत असेल तुम्हाला इथे अटारी. आणि आता परेड सुरू पण झालेली आहे. सो धावून जातो आता पटापट. हे बघा, आता मगाशी जो फ्लॅग दाखवला त्या फ्लॅगच्या बरोबर खाली आम्ही आलोय. जाम भला मोठा फ्लॅग आहे आणि इथे स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता परेड सुरू आहे.
मराठी बोलते.
भारत माता की, हिंदुस्तान, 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 वंदे वंदे.
आता वाघा बॉर्डरला आम्ही परेड एन्जॉय केली आणि आता इकडनं निघालेलो आहोत ते पुन्हा एकदा amritsarचं फेमस जे गोल्डन टेम्पल आहे ते पाहण्यासाठी, कारण रात्रीच्या वेळेससुद्धा हे टेम्पल खूप सुंदर दिसतं आणि अगदी पाहण्यासारखं असतं. तर तेच पुन्हा पाहण्यासाठी आता आम्ही परत चाललेलो आहोत गोल्डन टेम्पलला.
मंडळी, आता परत एकदा आम्ही आलेलो आहोत ते गोल्डन टेम्पल जवळ आणि ही सभोवतालचा परिसर सकाळी मार्केटमध्ये आम्ही आलो तोच प्लेस आहे आणि इथे बाजूलाच आहे जालियनवाला बाग, पण आता ते बंद आहे. संध्याकाळी 6:30 पर्यंतच ओपन असतं. आणि हे पाहू शकतो आपण इथे बरेचसे शॉप्स वगैरे आहे, सकाळी दाखवले तसेच. आता फक्त मेन आतमध्ये जाऊन मंदिर मला आम्हाला व्हिजिट करायचंय, सो आम्ही पुन्हा त्यासाठीच आलो आहे.
मंडळी, रात्रीच्या वेळेससुद्धा आपण पाहू शकतो इकडचा जो सभोवतालचा परिसर आहे तो किती सुंदर दिसतो. सगळीकडे रोषणाई आहे त्यामुळे अजून सुंदर दिसतो आणि आता थंडीसुद्धा खूप छान अशी इथे वाजते, त्यामुळे तो एक वेदरचा जो अनुभव असतो तो पण आपल्याला इथे एक घेता येतो. त्यामुळे नक्की तुम्ही या जागेला व्हिजिट करा. कधी amritsarला येणं झालं तर नक्की ही जागा व्हिजिट करायला विसरू नका. आणि तुम्ही आता नाईट व्ह्यू पाहू शकता गोल्डन टेम्पलचा किती सुंदर दिसतोय तो, अगदी पाहण्यासारखा आहे. सो तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला भेटते पुन्हा नवीन एका एपिसोडमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. Till then, bye bye.